तुझी लायकी आहे का तेवढी आणि बोलते केवढी? छप्पन अनिल परब तू ठेवणार, मग तुझ्या नवऱ्याला कुठे बसवणार?
लाज वाटली पाहिजे या बाईला. या बाईच्या डोक्याचा ना खुळखुळा झालेला आहे.
बाई डोक्यावरच पडले आहे. ती सांगते ना मी छप्पन बघितलं, ते छप्पन जणांबरोबर होती ती, त्याच्यामुळे तिला माहित आहे.
छप्पन टिकली आहे ती, तिला वाटायला शरम वाटली पाहिजे, बेशरम पाहिजे ती. माझ्यासारखी तर तिला झोपले तिला इथं रस्त्यात.
आणि ह्यांचं असंच वक्तव्य होत राहिलं तर प्रत्येक ठिकाणी आम्ही महिला आघाडी असा निषेध करणार आणि ह्यांना गाडून टाकणार.
जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांचं शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतलं योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी तीन तर जास्तीत जास्त पाच मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मानचिन्ह.
विभाग क्रमांक चार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिम विधानसभेतील सर्व महिला पदाधिकारी, उपशाखा संघटक आणि गट संघटक यांनी आज शिवसेना नेते आमदार अनिलजी परब यांच्याबद्दल भाजप आमदार चित्रा वाघ यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध केला. अंधेरी पूर्व येथील शिवसेना शाखा क्रमांक ऐंशी समोर महिलांनी जोरदार आंदोलन केले. आंदोलनात महिला पदाधिकारी, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख यांच्यासह मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. महिलांनी घोषणा देत चित्रा वाघ यांचा निषेध केला, तसेच त्यांच्या बॅनरवर चप्पलने मारून आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनास अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, महिला विभाग प्रमुख अनिता बागवे, महिला विधानसभा संघटक वीना टाक, महिला विधानसभा समन्वयक स्वाती घोसाळकर यांची उपस्थिती होती.
आज जे चित्रा वाघने सभागृहामध्ये वक्तव्य केलं ते लाजिरवाणी होतं आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही या सगळ्या महिला इथे एकत्र जमलो आहोत. आणि ह्यांचं असंच वक्तव्य होत राहिलं तर प्रत्येक ठिकाणी आम्ही महिला आघाडी असा निषेध करणार आणि ह्यांना गाडून टाकणार. ह्यांच्याकडे अभ्यास नाही आहे, ह्यांच्याकडे काम नाही आहे, म्हणून ह्यांना काहीतरी लक्ष केंद्रित दुसरीकडे करायचं असतं.
पण चित्रा वाघला पण चित्रा वाघला आवर्जून एक सांगू इच्छिते की विधान परिषद हे राज्याचं धोरण बनवणारं सर्वोच्च सभागृह आहे. नव्वद ब्याण्णवच्या काळामध्ये ह्याच सभागृहामध्ये महिलांना पन्नास टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण देण्याचा पास केलं गेलं. त्याच जोरावर आज चित्राताई असतील किंवा आमच्यासारख्या महिला असतील ज्या अनेक ठिकाणी उच्च पदावर आहेत, पण त्याच चित्राताईंनी काल ज्या पद्धतीने शिवसेना नेते आमदार अनिल परब साहेबांचा ज्या पद्धतीने आणि ज्या भाषेमध्ये उल्लेख केला त्याचा मी तीव्र शब्दामध्ये समस्त शिवसेना महिला आघाडीतर्फे निषेध करते. चित्राताईंनी परब साहेबांची, शिवसेनेची आणि उद्धव साहेबांची माफी मागावी आणि ही माफी मागत असताना जेव्हा त्या म्हणतात ना की महिला आहे आणि मी काहीतरी करून दाखवलं आणि महिलांना हलक्यात घेऊ नका, तर त्यांनी जयकुमार गोरे असतील किंवा ते तोत्रे त्यांचे किरीट सोमय्या असतील किंवा आणखीन कोणी मंत्री असतील ज्यांनी महिलांचा अपमान केला आहे त्याच्याबद्दल आणि त्या महिलांबद्दल त्यांनी आवाज उठवावा.
ताई, काय सांगाल, ज्या प्रकारे भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी आज जे अर्थसंकल्प अधिवेशनावर सभागृहामध्ये अनिल परब यांना जे वक्तव्य केलंय, एका स्त्रीलाच्या प्रतिमेला हे शोभतं का? काय सांगाल याबद्दल?
लाजास्पद गोत आहे गोष्ट आहे खरं सांगायचं तर. त्यांना आमदार म्हणायला पण खरं म्हणजे तर लाज वाटली पाहिजे आपल्याला. लोकप्रतिनिधित्व म्हणून पदवीधर लोकांनी ज्यांना निवडून दिलं असे आमदार सन्माननीय अनिल परब साहेब यांची कर्तबगारी त्यांना काय माहिती आहे. या काल आल्या बावीस वर्ष सभागृहात अनिल परब साहेब आपल्या पक्षाचं नेतृत्व ठामपणे मांडत आहेत. त्यांचं कर्तृत्व यांना काय माहिती, ह्यांनी काय बोलावं. आणि या म्हणतात पायात छप्पन आमदार. अहो तुम्हाला जर पायात बांधायचं असेल ना घुंगरू बांधा तुम्ही. लाज वाटली पाहिजे या बाईला. या बाईच्या डोक्याचा ना खुळखुळा झालेला आहे, तर तिने डॉक्टरकडे जावं आणि आपल्या डोक्याचा इलाज करावा.
ती कशी एकदम थर्ड क्लास बाई आहे, त्याच्यामुळे तिच्या बोलण्यात काही तथ्य नाहीये. आता एवढे त्यांच्या ह्याच्यामध्ये महा महायुतीमध्ये त्यांच्या एवढं हे चाललंय राजकारण, मग ते का ना बाहेर काढत तुम्ही? काहीतरी त्यांना विषय पाहिजे असतो म्हणून काही काढायचं का? आता संजय राठोड वगैरे ह्यांचे बरेचसे हे चाललेले विषय, मग ते का तुम्ही दाबून ठेवलेत ते विषय? ते काढत नाही आहेत. दुसरीकडे बघा आत्महत्या वगैरे होतात, मुलींवर बलात्कार होतात, त्या विषयाकडे बघायला पाहिजे. ते नको तिथे विषय काढायचे का सांगा तुम्ही? आता ह्या सालींचं झाले पाच वर्ष झाले, मग तिचा आता हा विषय काढते हे चुकीचं आहे ना. ती डो- बाई डोक्यावरच पडली आहे. ती सांगते ना मी छप्पन बघितलं, ते छप्पन जणांबरोबर होती ती, त्याच्यामुळे तिला माहित आहे.
छप्पन टिकली आहे ती, तिला वाटायला शरम वाटली पाहिजे, बेशरम बाई आहे ती. माझ्यासारखी येतं तिला झोपलेच नाही इथे रस्त्यात.
चित्राबाई नाही, विचित्र बाई आहे ती. बोलण्याच्या अगोदर दहा वेळा विचार नाही केला केला तिने. तिच्या पायात घुंगरू बांधायची वेळ आलेली आहे.
त्या चित्राताई स्वतःला जास्त सुशिक्षित समजतात. संसदेमध्ये उभं राहून हवं ते तोंडाला वाटेल ते बोलतात. छप्पन अनिल परब तू ठेवणार, मग तुझ्या नवऱ्याला कुठे बसवणार? हाय ना विषय. ही काय एका बाईची गोष्ट आहे का? उलट समोरच्या माणसाने आपल्याला धक्का मारला तर आपण पिसळतो. हे तर अनिल परबांना घेऊन बसवणार आहे मांडीवर. तुझी मांडी केवढी, ते अनिल परब केवढे, तुझी लायकी आहे का तेवढी आणि बोलते केवढी. तू समज तुझ्या मागे भाजपाचा हात आहे म्हणून तू एवढी पेवतेस. आम्ही इथे उभे आहोत, आता आमच्या मागे कोणाचाच हात नाही. आम्ही सगळ्या महिला एकमेकींना सांभाळणार आणि याच्यापेक्षा जास्त आम्ही आणू. जर तुझा एवढंच जर तू फोफावत असशील तर कमी कर. आणि म्हणते काल भाषणात म्हणते माझ्या घरच्यांना केवढा त्रास झाला. अरे तुझी घरचे मरू दे ना, आम्हाला काय करायचं आहे? आज जनतेवर लहान लहान मुलींवर बलात्कार केला तेव्हा तुम्ही काय झोपलेले?
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.